नमस्कार. सिंहगड रस्त्यावर ट्रॅफिक जाम झालं म्हणून पुणे पोलिसांनी ते काम केलं अन लोक गाड्या थांबवून त्यांच्याकडे बघतच राहिले. अशा पोलिसांना नक्की म्हणावं तरी काय? व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. पोलीस म्हटलं की अनेकांच्या तोंडातून पटकन शिवी बाहेर येते. पोलीस हे जनतेचे शत्रू नाहीत, तर ते मित्र आहेत. पण जनताच त्यांना शत्रू मानत असेल तर? maharashtrapolice हा जनतेसाठी अहोरात्र काम करणारा पोलीस ना त्याला कधी दिवाळीला सुट्टी ना दसऱ्याला सुट्टी. प्रत्येक सण हा रस्त्यावर साजरी करणारा पोलीस, फक्त जनतेच्या सुरक्षेसाठी अहोरात्र काम करणारा जनतेचा शत्रू कसा असू शकतो? सध्या अशाच पोलिसांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतो आहे. तो पाहून अनेकजण पोलिसांचं कौतुक देखील करत आहेत. परतीच्या पावसाने सगळ्यांचीच दानादान उडवली असून पुण्यातील अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचले असून मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अशीच परिस्थिती पुण्यातील सिंहगड रोडवरती काल रात्री झाली होती. मात्र तिथे ड्युटीवर असलेल्या ट्रॅफिक हवालदारांनी अक्षरशः स्वतः रोडवरील drainage ओपन करून त्यात अडकलेली घाण स्वतः काढली आणि साचलेल्या पाण्याला वाट मोकळी करून दिली. हे पाहून रोडवरील लोक मात्र या दोन पोलिसांचं कौतुक करत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होताना दिसत आहे.